हे पहा सत्तेचा दुरुपयोग हो आहे सत्ता कुठं कुठं पोहोचती आता आपण न्याय व्यवस्थेवर बोलू शकत नाही परंतु न्याय एकाला एक आणि एकाला एक, एक, एक ताबडतोब दिसतं अनिल देशमुखावर आरोप होते तर गणपत गायकवाड स्वतःच स्वतःच्या रिव्हॉल्वमधून गोळी मारतात हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे आणि तरी अनिल देशमुखांना त्यावेळेस मतदानाला येऊ दिलं नव्हतं आणि आज गणपत गायकवाना जर अलाउट केला असेल तर मला वाटतं हा सत्तेचा दुरुपयोग आहे निवडणूक आयोग बायस आहे का हा प्रश्न पुन्हा एकदा आज निर्माण होणार आहे आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली हा निवडणूक आयोग सुद्धा त्यांचाच बटीक त्यांच्याच घरचा सालदार त्यांच्याच घरचा गडी अशा पद्धतीनं काम करतो हे स्पष्ट होईल मी सांगतोय मी हा विषय बोललेलो आहे की कशा पद्धतीनं हा बायसपणा आहे सत्तेचा बेमुरवत थोरपणे वापर आहे हे आपण सगळ्या उघड्या डोळ्याने आपण सगळे बघतोय हे पात तसं ऑब्जेक्शन दिलेलं आहे तसं ऑब्जेक्शन निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेलं आहे आता पुढचा निर्णय त्यांच्या हाती आम्ही याच्याशिवाय काही करू शकणार नाही मैं जानना चाहते हैं जिस तरीके से आप दो न्याय देख रहे हैं बीजेपी के एमएलए को वोटिंग करने दी जा रही है वही तो अनिल देशमुख जी जो पहले जेल में बंद थे उन्हें परमिशन नहीं दी गई नहीं ये तो इलेक्शन कमीशन और जो व्यवस्था है ये कैसी बायस से सामने आती है अनिल देशमुख जब जेल में थे उनको अलाउड नहीं किया गया उनपे तो आरोप थे कोई कोई उस पर प्रूफ नहीं था अभी तो गणपत गायकवाड़ जो विधायक है उन्होंने तो खुले आम पुलिस स्टेशन में रिवॉल्वर से गोली मारी है वो शायद कोर्ट को नहीं दिखता होगा क्योंकि न्याय व्यवस्था के आंख पे पट्टी होती है काली वो लगाए होंगे कोर्ट ने इसके ऊपर ज्यादा क्या बोल सकते सर एक और मुद्दा है पूजा खेड़कर का जो आई एस ऑफिसर है कई चीजें सामने आई है फेक कास्ट सर्टिफिकेट फेक मेडिकल सर्टिफिकेट उसके साथ साथ उनके पेरेंट्स का वीडियो आ रहा है जो रिवॉल्वर लेके फार्मर्स को धमकाने का ये पूरा जो प्रकरण आया है उस पर सरकार कुछ कर नहीं रही जो देखो आई ऑफिसर होता है बड़ी मेहनत से होता है उससे समाज की बड़ी अपेक्षा होती है उसके कुछ प्रोटोकॉल्स रहते हैं और पूजा खेड़कर जो नाम की आई ऑफिसर है वो तो नहीं आई है और नए ऑफिसर प्रोबेशनरी पीरियड में जो प्र, जिस प्रकार उन्होंने खुद के प्राइवेट व्हीकल पे आ, लाइट लगाया है वो गलत है हमने तो जो सुना है कलेक्टर ऑफिस में कलेक्टर जब छुट्टी पे दे तो पूरा सामान उनके ऑफिस का उन्होंने खुद के ऑफिस में लेके आई है और ये भी सुना है कि उनके सर्टिफिकेट में भी कुछ धांधली है मैं समझता हूं जो यूपीएससी बोर्ड है इसकी पूरी जांच करेगा और पूजा खिड़कर अगर गलत हो तो उस पर कार्रवाई करेगा पेरेंट्स के वीडियो आए धमकाने के पेरेंट्स और वो अलग बात है पेरेंट्स ने क्या करना है वो बच्चों को क्या लेना है यार बच्चों ने क्या करना है ऐसा मैं बोलूंगा पेरेंट्स ने अगर इसके कारण थोड़ी धमकाया वो अलग होगा लेकिन पेरेंट्स ने धमकाया हो या न हो उससे मुझे लेना देना नहीं लेकिन पूजा खेडकर जिस प्रकार यूपीएससी चे आय एस हुई है इस प्रकार का बर्ताव हे सैन्य महाराष्ट्र में या देश मे आय एस ऑफिसर का एक अलग महत्व है अलग वजूद है वो शायद उनसे रखाने काही होत नसतं असं कोणतंही मत फुटणार नाही सगळ्या पक्षाने व्यवस्थित आपापल्या मताच व्यवस्थित जबाबदारी व्हीप दिलेलं आहे असं कोणतं आमदार फुटणं हे काही सोपं काम नसतं चांगला आहे लवकर मिळायला पाहिजे होता जामीन मिळाल्यानंतर ज्या पद्धतीनं ईडीनं कोर्टात गेली मला असं वाटतं ईडी जसं व्यक्तिगत त्यांची दुश्मनी आहे व्यक्तिगत त्यांची भावभनकी आहे अशा पद्धतीनं केंद्र सरकार अरविंद केजरीवालांबरोबर वागतं हे स्पष्ट होतंय परंतु न्यायदेवतेनं त्यांना न्याय दिलेला आहे मला वाटतं प्रशासनाने पोलिस यंत्रणेनी सरकारने या सगळ्या विषयाची दखल घ्यावी केंद्राचं जे केंद्रीय यूपीएससीचे मंडळ आहे याच्याकडे सगळ्या गोष्टी सांगाव्यात मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी नॅचरली आपोआप यंत्रणेमार्फत होत असतात आणि मला असं वाटतं पूजा खेडकरांवर कारवाई होईल कोई भी हो धमकानेवाला उसपे तो कारवाई होणी थैंक थँक्यू